हे आहेत आमचे हे सतेंद्र, खूप मेहनती आणि कष्टाळू. यांच्या लहानपणीच आईवडिलांचं छत्र हरवलं, पण हे स्वतःच्या मेहनतीवर उभे राहिले. गावातली सगळी लोक यांना खूप मानायची. आणि ही आहे मी, सावित्री. मी यांना कित्येक वर्षापासून कष्ट करताना बघत आले होते. एकदम साधा सरळ माणूस, मला आवडायचे तसे ते. आणि एक दिवस त्यांचं स्थळ माझ्यासाठी आलं. लग्नानंतर आमच्या सुखी संसाराला सुरुवात झाली. माझं मन कळायचं यांना. आमचं आयुष्य खेळीमेळीत सुरू होतं. पण एक दिवस आमच्या संसाराला जणू नजरच लागली. यांना शेतीत मोठं नुकसान झालं तसा यांना धसका बसला. हे रात्रीतून दचकून उठायचे, कधी गप्प बसून राहायचे, तर कधी एकटेच बडबड करायचे. सगळे उपाय करून झाले, पण यांची हालत बदलत नव्हती. आमच्या यांना येड लागले असं लोक कुजबुजायचे.
अक्का, असल्या माणसासोबत कसा संसार करणार तू? येड लागले त्याला. ऐक माझं, ते माणसात नाही, तू दुसरं लग्न कर, दुसरं लग्न कर, दुसरं लग्न कर.
सगळ्यांचं ऐकलं आणि शेवटी निर्णय घेतला. निर्णय घेतला की मी यांची साथ सोडणार नाही, काही झालं तरी. होतं नव्हतं सगळं गोळा केलं आणि थेट हॉस्पिटलला आले.
ताई, हा मानसिक आजार आहे, थोडा वेळ लागेल, पण ते पूर्णपणे बरे होतील.
डॉक्टरांचं हे बोलणं ऐकून माझ्या जीवात जीव आला, पण दुसऱ्या क्षणी खर्चाच्या विचारात पडले.
चिंता करू नका. महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत मानसिक आजारावरचे सगळे उपचार पूर्णपणे मोफत होतात.
महात्मा फुले योजनेबद्दल कळालं तेव्हा खूप मोठा आधार मिळाला. आता मी वेळच्या वेळी यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन येऊ लागले. हॉस्पिटलमध्ये मला फक्त उपचार नाही तर आधार पण मिळाला. बघता बघता दिवस निघून गेले आणि एक दिवस यांच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू आलं.
आता काळजी करू नका, सतेंद्र पूर्णपणे बरा झाला.
डॉक्टर साहेब, मी तुमचा आणि तुमच्या हॉस्पिटलचा खूप खूप आभारी आहे. तुम्ही मला या संकट काळात खूप साथ दिली.
रुग्णांना योग्य उपचार देणे हे आमच्या हॉस्पिटलचं कर्तव्यच आहे.
या कठीण काळात मी यांची साथ सोडली नाही आणि Doctor Ulhas Patil Medical College आणि हॉस्पिटलने माझी. मानसिक आजार म्हणजे आयुष्याचा शेवट नाही, त्यावर उपचार होऊ शकतो. फक्त योग्य ठिकाणी येणं गरजेचं आहे.
आम्ही आहोत Doctor Ulhas Patil Medical College आणि हॉस्पिटल, आपल्या सेवेसाठी सदैव तत्पर.